मम्मीने ना इकडं शेपू पालकाची भाजी केली आहे. आता इकडं मिरची दळते, शेंगदाणे मिरची.
पातळ करतो का?
हम्म, पातळच की थोडीशी. आणि यांच्या सकाळी सकाळी गागायचं राहतं यांना, बुन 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 त्यांची आहे ना. तिला कॅमेरा कळत लगेच वर पाहती. चिट्टे चिट्टे चिट्टे. माझं पेडी केअर करायचं चालू आहे घरच्या घरी डिट्यांच्या पॅकनी. आणि ही चिट्टी कशी पाहू राहिली, लय डेंजर पाहत ते काय. मी ना चपात्या बनवते आणि घरातलं सगळं आवरलेले, पोळ्याच बाकी होते फक्त. आणि दादूला आणि मला आहे ना मामाच्या इथं जायचं आहे, दळण आणायचं आहे दळून बाजरीचं पीठ. तर आम्ही जाणार आहे आता. आणि दादू चालू इकडं लेस लावायचं. मम्मीच्या लेस आणि त्या सगळ्या विसगायला होत्या, त्याच्यामुळं तो लावतोय व्यवस्थित. इकडे पण काही लावलेलं आहे डायरेक्ट आम्ही ना गजामध्येच ववलेलं आहे लेस, म्हणजे इथं मशीन घ्यायला सोपं जातं. तर दादूचं झालं केवढं, मग आम्ही जाणार आहे मंजूरला. आम्ही आलोय आता मंजूरला आणि अक्काच्या आधीच गिरण चालू करेल अक्काने तिचं दळण दळत होती. अक्का बाजरी दळायची. काय झालं फोनला पाय रे, फोनला काय ये आणलं वडेन ते, हाय वडेन ते आणले.
याला काय झालं?
गरम गरम आहे ते, खोल.
पाणी आणले.
हा ताटान. काय झालं रे?
एक खाली ठेवून घे ताट ते तिकडे सारखं.
हे काय टाकलं बाजरीमध्ये? ज्वारी का बरं टाकली का बाबा?
हा
बाजरीमध्ये ज्वारी का बरं टाकली?
हा, ती ना जेवण भाकरी नाही ती वळून नाही राहिल्या, मग बाजरी मध्ये टाकून खायचं ते, मग वाया जाईल ना बाज.
धरा हे सोडा वडे
हा.
ताटात सोडते ताटात.
खा ते गाठण गाठ.
माग सर थांबा ना.
काय
तुमचं युट्यूब बंद झालं ना, थांबा ना.
काय झालं काय नो फोनला?
ते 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 युट्यूब बंद झालं.
दाद्या बाकीचे ॲप डिलीट कर वाटलंच तर. बाकीचे ॲप ताटात सोड ना ते.
आणि एक लागेल सोडायला.
एक मम्मीचा आहे बरं का त्याच्यात, तो ठेवून दे कागदात.
हा, बांध बांध
पावाडा मम्मीचा आहे,
पाव.
तीन दिले वाटतं.
पावाडा हा मम्मीचा आहे. फक्त पावडा ठेव, पाव नको ठेवू.
पिशवी दिली, पिशवी दिली की काय बाई.
पेपर पेपर मध्ये गुंडाळ ना फाडून.
हवा वाला आहे. एक तीन घ्या. ये ग तिथे.
हा
हा काय
बाबा काय पावडा घेताय, बटाटवडा घेताय बाबा?
पावडा दे मला, ते बटाटवडा दे, पावडा नको, लय देऊ पावडा खाला नाही.
तुमच्यासाठी पावडे आणले होते.
बाबांची बटाटा जाऊ दे.
प्लेट दे ना.
पाच कागद दे.
अगं कागद हे असतं ना तो.
मला ना जुने फोटो सापडले, दादाच फोटो आहे. आता कसं दिसत पहिलं का दादा बा ना. अरे या बाबा बाबा तुम्ही
मला नाही दिसत बाई आता काय.
मम्मी मामा या बाई इथं बी मम्मी, मम्मीच्या लग्नाच्या आधीचा वाटतं हा फोटो. हा
पहिल्यापासून घे ना तू, पहिल्यापासून सुरुवातीपासून मग कळत.
मम्मीच्या लग्नाचा, मम्मीच्या साखरपुड सुपारीचा आहे, सुपारीचे इकडे लग्नाचे. हा मामा पा. हा हा या बा या बा.
हं? हा हा जो पहिला फोटो काय.
हा
लग्न झाल्यावर गाडी पाहिजे कसं काय दिसत नाही.
हं? किती भारी फोटो.
हा ना.
मला आहे ना थोड्याशा रील्स काढायच्या आहे, तर मी ना आता आवरते आणि मग आम्ही मस्त रील्स काढतो, कारण इथं थोडंसं चांगलं लोकेशन आहे. आमच्या इकडे घरी नाही एवढं खास लोकेशन, तर त्याच्यामुळे ना आता मी आवरते.
त्याला ती गाडीच आवडत.
अक्काने ना दळण दळून दिलंय, आता आम्ही चाललोय घरी. माझे पण व्हिडिओ ते काढून झाले, तर आता आम्ही घरी जातो. परत घरी जाऊन पण काम आहे भरपूर, तर चला.
म्हणलं वाडा नाही बा मांजर आता नाही पणा.
दिसती.
कांदे बी देते का?
काय दिसते?
हा दे, थोडेच दे आणि छोटे छोटे दे. हरभरे ते हरभरे, त्याच्यात मम्मीचा पावड आहे.
पावडा का ग? हार बरं भाजली नाही का ते?
जाऊ द्या
नाही बाजी आता बाजी घरी गेलो होते.
हा
बाजू आण. काय सोने काय सोनी नुसती गागती.
राजन भाऊ आणली बाई ताई मामानं कसं आणलं त्याला माहिती का हा
हा ना.
मी जरा भाजले का ग?
गती चेंडू काकण ते सासू.
हम्म. आम्ही ना आता घरी आलोय आणि ना आता साड्यांना मला पिको फॉल करायचे. आता आम्ही मम्मी मी ना अस्तर घेऊन येतोय एकदा. हे बघ ना, हा दोरा नाही होणार का मॅच? हा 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 या या या
तेवढंच का ब्लाऊज
नाही होणार. असा हिरवा दोरा आहे पाय, माझा ब्लाऊज शिवायचा आहे तसा पण दोरा आहे
हिरवा आहे ना, हिरवा तिकडं हे बघ.
हिरवा एकच आहे याला ला- याचा ब्लाऊज आहे का मग
हम्म, अजून एक हिरवा मेहंदी कलर आहे. हे बघ, असं पण नाही.
याला फॉल नाही. इकडे ना घरी आमच्या आजी आले आणि पप्पांचे मावशी काका ते आले आणि काकीन ते, तर भरपूर दिवसाचे भेटलो नव्हतो, आले पण नव्हते, मग त्याच्यामुळे ना ते आले. आणि हॉलमध्ये जागा नव्हती बसायला, कस्टमर परत क्लास आणि ते चालू होते, त्याच्यामुळे ना आम्ही किचनमध्येच बसलो. इकडे गप्पा ते केल्या आणि काव्याला ना हेअर कट करायचे होते, त्याच्यामुळे ना मम्मी ती मी आणि मम्मीने तिचे हेअर कट केला मस्त. तर ती बोलली मला हेअर कट करायचं आहे दीदीकडून, मग मस्त तिचे हेअर कट पण केला आम्ही आणि कस्टमर पण चालूच होते.
हे मेकअपला जाऊन आलं का असं राहतं, मेकअपला जाऊन येले ना त्याच्यामुळे काहीच आवरेल नाही, सगळं तसंच आहे ते आता.
मागं सर.
तुम्ही नाही आणली का वही?
कोण दरवाजा थोडा
व्हिडिओ काढता का?
मग
काढा काढा चांगलं टाका.
ते लिहिलेलं होतं का?
शेर आहे काय बरं का पण.
काय होत?
तो कॅमेरामॅन आहे बाई तिचावाला. इथून मागं मी काढायचे आत तो काढ.
त्या काढतो
ओ माझी तक्रार नका करू.
मस्त आहेत दोघी.
नाही नाही. ते म्हणते ते बरोबर आहे.
ते बाई ते लागले काका आपला द्यायला गाडी.
गाडीवर घरी जायचंय आता.
कॅमेरा लावा बर का.
थांबून घे.
चमन होऊन दे.
जाऊ द्या उद्या मग काय.
डेमोला म्हणतात डायरेक्ट.
नाही, तिला लय मेकअप आवडतो ना कारण मग तिच्यावर प्रॅक्टिस कर. का काय राहते ना.
नाही.
का बरं ग राही ना, लय मज्जा होईल.
कशी चांगली दिसेल तशी करा बरं का ती.
हां ब्लंकर.
आमच्या आरती मॅडम साडी घालून आले.
हो, मी कशी दिसते?
कोणाची साडी घातली तुही?
बस.
कोणाची घातली? चोरून आणली कोणाच तरी आहे ना निकिता? चोरून आणली हिने साडी.
हे बाई, हे पाय कसं खेळू राहिली निकिताच्या बांगड्यांसोबत.
माझी साडी घेऊन गेली बामटी.
हे बाई, ती बांगडी सोबत खेळू राहिली बाई चिट्टी.
हा ना, तिची तिला आरतीची साडी टोचली, त्याच्यामुळे ती गेलीच नाही.
पाय ती मांजर पा पाहिलं का?
तिचं नाव का बरं चिठ्ठी ठेवायचं?
तिच्या
चिट्टी ती शेजारच्यांचे हो, आपले नाही ते.
आरती लय गोड दिसते बर का. मलाही ना नऊवारीवरती ना रील्स काढायच्या होत्या, तर माझे स्टुडंट आहे ना माझं आवरून देत आहे. तर कारण आत्ता कस्टमर नव्हते, थोडीशी गर्दी कमी होती, तर त्याच्यामुळं म्हटलं थोडेसे रील शूट करूनच घ्यावा, कारण सीझन चालू आहे आता, तर वेळच नाही भेटत. तर त्याच्यामुळे ना मी शूट करायचं चालू आहे माझं थोडं थोडं, रोज थोडे थोडे व्हिडिओ. तर तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटेल, Apeksha Game I D आहे, तर त्याच्यावरती सर्व रील्स टाकले आहे मी.
कसं वाटतंय? डायरेक्ट किट बीट घेऊन मेकअप चालू आहे इथं.
बापरे, तू पण शिकती मेकअप?
बाई ना बाई, तुझी बहीण माक्या शिकल्यावर बरं राहील.
मेकअप मेकअप करून देते. आताच लावलाय क्लास मी, शिवाय क्लास ये पाहिजे.
अशी पार्लरवाली पहिली गळ्यात टेप घालून मेकअप करू राहिली.
हा ना.
तिला रील्स काढायचे ना मग.
पाव गुमरे ताई, इकडे या ना गुमरे ताई.
टू इन वाले,
गळ्यात टेप घालून आणि हे बा आमची पार्लरवाली गळ्यात टेप घालून मेकअप करते.
टू इन वाले, टू इन वाले. बरं लाग.
ना आता इकडं चहा ठेवलाय, तो नुसता
अगं दीदी, मोठं पातील होतं ना त्याच्या आत वरच.
नुसता वरती येतोय तो. धर
का ग? आय ही चंद्रा कोरण ती राहू दे मग.
धर ना, काय म्हणते?
नऊवार नऊवार ठेवायची ना? हा,
मी धुवून देते, उद्या घेऊन जा.
नको देऊ, जाऊ दे दे.
नाही ना, खालून त्याच्या मिऱ्या हे झालाय, मी धुवून देते.
पाय
उकारलाय चहा.
का तर नेऊ का हो ताई?
हा, जा घेऊन सगळ्यात.
संध्याकाळी केलं घरी फिटिंग तर नाही तर मग उद्याच नेऊ का?
हा हा, जा घेऊन. आम्ही मस्त आता चहा घेतो.
गरम गरम चहा. दादा चाल. मम्मीने ना टरबूज कापलंय आता. एवढं लाल नाही निघलं निघलं
मग मस्त आहे ना.
डायरेक्ट मीठ पुडीच घेतली त्याच्यावर.
अगं मीठ संपलं. कात्री कुठे?
मी घेतली, मी घेऊन टाकली.
कात्री दे बरं वरून मला दीदी, कात्री दे वरून मला. मग आता सोडायचीच होती पहिले मीठ पुडी. त्याला म्हणलं दे आण म्हणलं इकडं.
सीझनचा पहिला टरबूज आहे आपल्या घरात.
हा या सीझन
या पोराला लय आवडत ना.
त्यानेच घ्यायला लावलं बाई, त्यात नव्हतं.
मीठ टाकू टाकू
लय नको टाकू बरं भाऊ मीठ.
खरबुजा लय आवडत त्याला. मंटी आणि त्याला प्लेटीत ते टाकू.
थांब थांब.
मम्मी ना आता हेअर कट करते. कोणतं करते का U cut,
Deep you.
Deep U cut.
मम्मी ना ब्लाऊज शिवते, तिचाच ब्लाऊज आहे मम्मीचा. एवढं झालं माझं कटिंग करायचं आहे बरं का.
नॉट दे गं ती कडेची कोणती नको, पूर्ण ब्लॅक.
हे काय ब्लॅकवाली लाव ना.
हां ती ब्लॅक. हां नाही ग,
हा ब्लॅकच आहे ती लाव. हां ब्लॅक घे मग हीच घे.
तिकडची पाहिजे ना तिकडनं. ती गोल्डन आहे का पण त्याच्यात मिक्स?
काय हसू राहिला.
पूर्ण ब्लॅक नाही का ग ती?
नाही नाही नाडी ते ते हे लेस आहे ती.
लेस येते दादा, दादाला तर नाडीन लेस कळत नाही.
लाव ना ती, जाऊ दे.
तिथे एक ते काय तो समोर.
लेस ग्रे कलर आहे का ब्लॅक आहे तो?
ती लेस आहे. मला आहे ना आता स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. पिठल्या भाकर नका खाऊ राहिला नुसतं. आज गिलक्याचे भजे करायचे मम्मीसाठी, माझ्यासाठी पिठलं करायचं आहे आणि तुझ्यासाठी काय रे?
दीदी काल बाजार झाला, एवढा भाजीपाला आहे फ्रीजमध्ये. हां
खाऊशी झालं म्हणून.
पिठलं.
मम्मीने
चिमणी चिमणी
मम्मीने गोंडा केला प्रयोग मम्मीचा. असं उडून राहिलं
चिमणीचे पाव. अरे वा,
काही पण प्रयोग. अयो
अरे बापरे, डेंजर
काय म्हणून केला बर का.
अरे बापरे, डेंजर
चिमणी उडू राहिली आता. ते पण बटरफ्लाय झाले असे.
डेंजर. आता हे करते गाड्या, आता दुसरं कर.
आता दुसऱ्याचा प्रयोग.
इथं इथूनच नाडी आणि ते उलट वडायचं.
अहंकार.
हं, थांब, मी एवढं गोंडा होऊ दे, मग करते. हं. ए पण मला या.
मी ना आधी गिलक्याचे भजे काढून घेते, मग मग त्याच कढईमध्ये पिठलं करेल. झुणका भाकरी. मम्मी, तेल कमी होईन का?
ठेवून ठेवून टाकायची.
कपर कपर पाण्यात नाही का म्हणते चिवते, तशी गंमत झाली ती.
हम्म.
कपर त्याला मध्ये
दोन खायचे बेळीचे.
दोन त्याच्यामध्ये आता हळद टाकली, मिरची टाकली आता. काय दादा?
टरबूज खाल्ला, आता खरबूज खाय संध्याकाळी.
मला नाही, दादालाच आवडतं. चमच्याने चालू आहे करायचं. एका याचे भरपूर निघतील आहे ना? मस्त झाले कडक कडक. आता बटाट्याची चालू आहे.
मीठ कुठं आहे ग?
हे किती डब्यात आहे. गॅस कमी करावा लागेल. मग गॅस कमी कर ना. आईने झाले
हम्म. हा कांदा कशाला घेतला एक?
पिठल्याला.
लाईट गेली.
आम्ही ना आता जेवण करायला बसलोय. मस्त पिठलं झाले, दाखव मम्मी पिठलं. हम्म, कोरडं कोरडं. आणि इकडं मेन सकाळची भाजी गरम करते पालकाची.